बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म आदमापुरी निवासी संत श्री सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. चाललं तर चला तर माझ्या प्रिय मामा भक्त हो, कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत नाही. मामाचे नाव घ्या, नक्कीच तुम्हाला सुद्धा खूप भारी आणि खूप रिलॅक्स वाटेल. मला माहीत आहे की माझ्या मामांना माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे आणि मी मामांकडे प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर नेहमी चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या आणि त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. मामांची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. मामा सदैव आपल्या पाठीशी खंबीर उभे आहेत आणि त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्कीच होईल. तर प्रिय मामा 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 भक्त हो, तुमचाही मामांवर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, जेणेकरून मामांचे असेच भक्तिमय संदेश, नवनवीन संदेश दररोज तुम्हाला ऐकायला मिळतील. तर छानसे संदेश तुमच्यापर्यंत रोज घेऊन यायचा मी प्रयत्न करते. मामा भक्त हो, समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती उचलतात, काही जण त्यातून मासे घेतात, तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखेच आहे. फक्त त्यातून तुम्ही काय घेतात हे महत्त्वाचे आहे. दैनी सुख आम्हा देती, जवळी दहन हे होळी होती. दोष लोक होळीत शेणाच्या गोऱ्या लाकडं जाळतात आणि तुकोबा महाराज म्हणतात, मी होळीत माझ्यातले दोष जाळतो आणि दोष जाळण्याचा परिणाम असा झाला की दरिद्र आणि दुःख माझ्याजवळ सुद्धा येत नाही. वेळ कोणतीही असू द्या, मन विचलित होऊ देऊ नका. परिस्थितीचा सामना करायला शिका, कारण परिस्थिती कधीच कायम राहत नाही. वाईट वेळेनंतर सुद्धा चांगले दिवस येतातच आणि जीवनात सतत लाभच होईल असं नाही, कधी नुकसानसुद्धा होतं. चांगल्या दिवसात उन्मत्त होऊ नये आणि वाईट दिवसात खचून जाऊ नये.
हरामाच्या पैशातून नव्हे तर कष्ट करून मिळालेल्या धनाने आपले पोट भरावे. मामा भक्त हो, संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरे जायचं असतं. कधी कोणी नावे ठेवली तरी थांबायचं नसतं. आपलं चांगलं काम हे करत राहायचं असतं. अपमानाने कधी खचायचं नसतं. जिद्दीने बळ वाढवायचं असतं. नाराज मुळीच व्हायचं नसतं. चैतन्य सदा फुलवायचं असतं. पाय ओढले म्हणून परतायचं नसतं. पुढे अन पुढे जायचं असतं. लोकांच्या निंदेला कधीच घाबरायचं नसतं. आपलं सामर्थ्य दाखवायचं असतं. जीवनात खूप करण्याजोगे आहे. आपलं फक्त तिकडे लक्ष नसतं. रागात कोणाला जास्त बोलायचं नसतं आणि प्रेमाने जग जिंकायचं असतं. सहमत असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये शेअर करा. का तर नवनवीन मामाचे संदेश असे तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. चला तर, तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरवलेले मन पुन्हा जागृत होईल आणि कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि न कळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्की शेअर करा. मामा भक्त हो, आपलं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं. कुणाशीही काहीही बोलू नये आणि अशा या वेळी आतून मनातल्या मनात मामांचे नामस्मरण करत राहावे. एक लक्षात घ्या, आपले मामा ब्रह्मांड नायक आपल्या सोबत आहेत. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात आणि नामस्मरण सुरू केल्यानंतर ना काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग दुःख विसरू जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजरित्या मिळतात आणि खूप काही शिकावयास मिळते. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग न धरता, न काढता नामस्मरण करायचं. हा एक उत्तम चांगला उपाय आहे. आणि अशा समस्या कोणत्याही असू द्या, तांत्रिकदृष्ट्या जरी तितके समाधान दिसत असेल, तिथे समाधान दिसत नसले तरी तिथे तर्क संपतो, तिथे आपले ब्रह्मांड नायक श्री संत सद्गुरू बाळूमामा यांची सत्ता सुरू होते.
आणि ही समज ठेवून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचे आहे. आणि मग बघा, निश्चितच समस्या सुटते आणि आपले मन मामांच्या प्रती धन्यवाद अतोनात प्रयत्न करून जाईल. मामा भक्त हो, दुखणे आणि दुःख ही दोन वेगळी असल्यामुळे दुखणे आले तरी मनुष्याला आनंदात राहता येतं. ज्याच्याजवळ भगवंत असेल त्याला आनंदाने जगणे प्राप्त होईल. म्हणून ज्याला आनंदात जगायचे आहे त्याने सतत नाम घ्यावे आणि भगवंताच्या अनुसंधानात राहावे आणि सहज रीतीने काम व्हावे अशी ज्यांची इच्छा असेल त्यांनी कसल्याही रीतीने हा का होईना नाम घ्यायला लागावे. कारण काही केले तरी शेवटी नामाशिवाय गत्यंतर नाही. मग ते घेण्याचा विलंब किंवा चालढकल करण्यात काय अर्थ आहे? म्हणून सतत नामस्मरणात राहा. तापाने आजारी असलेल्या माणसाला त्याला घाम यावा असे वाटत असते, पण नुसत्या वाटण्याने काहीही होत नाही. त्यासाठी डॉक्टरांचे औषध घ्यावे लागते. आणि त्याचप्रमाणे ज्याला भगवंताचे प्रेम यावे असे वाटत असेल त्याने सुद्धा नामस्मरण करावं, हेच औषध आहे. बोला तर बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. प्रिय मामा भक्त हो, शेवटी मामांच्या कृपेने आणि मामांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण हो आणि तुमची सर्व दुःखे दूर हो, हीच मामांच्या चरणी प्रार्थना. तर प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, मामांचा हा दैवी संदेश, भक्तिमय दैवी संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. खूप छान, खूप संदेश भारी आहे. नामामध्ये किती ताकद आहे आपण ऐकलंच आहे. तर असंच तुम्ही सुद्धा नामस्मरण घ्या, तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये नक्कीच कायापालट होऊ शकतं. नामामध्ये एवढी ताकद आहे, ती पण मामांचं नाम. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.